नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो. शाळेला जेव्हा सुट्टी लागेल त्यावेळी सुट्टीच्या दिवसामध्ये आपल्या पाल्यांना काहीतरी शिकवावं असं प्रत्येक पालकांना वाटतं आणि मग आपण वेगवेगळ्या कोर्सेसना टाकत असतो. पण त्याचबरोबर जेव्हा त्यांचं अकॅडमिक एज्युकेशन आहे, शालेय शिक्षण जे आहे, खास करून इंग्रजी आणि गणित हे जर डेव्हलप करायचं असेल तर तुम्हाला पुन्हा आपल्या या यूट्यूब चॅनलकडे यावं लागतं आणि मग आपल्या कोर्सेस कोणते अवेलेबल असतात हे जाणून घ्यायची तुमची इच्छा असते, पण वेळ निघून गेलेला असतो. आणि म्हणूनच भलेही दोन महिने अजूनही दोन ते तीन महिने असतील शाळेला सुट्टी लागायला, तरी नाव नोंदणी सुरू झालेली आहे आजपासून असं ठरवा. आणि हा व्हिडिओ जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचेल त्यावेळी तुम्हाला या नंबरवर अशा फॉर्मॅटमध्ये तुम्ही नाव नोंदणी करून ठेवू शकता. तुम्हाला या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. अर्थात घाई करू नका, पहिल्यांदा समजून घ्या तुमच्या पाल्यांना, मुलांना कोणत्या बॅचची गरज आहे, नेमकं काय शिकणं अपेक्षित आहे किंवा कोणकोणत्या बॅचेस तुम्हाला समर वेकेशनमध्ये मिळू शकतील. सो बघा, जनरली आपल्या ज्या सहा बॅचेस असतात त्याच्यामध्ये समर वेकेशनमध्ये मी स्पीकिंग बॅच जनरली घेत नाही. स्पीकिंग बॅच म्हणजे ज्याच्यामध्ये फक्त बोलण्याची प्रॅक्टिस आपण घेतो, कारण शालेय विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात जर पहिल्यांदा कुठली महत्त्वाची गोष्ट असेल तर ती रायटिंग बॅच. आता या रायटिंग बॅचमध्ये काय होतं, तर या रायटिंग बॅचमध्ये तुम्हाला ट्रान्सलेशन शिकवलं जातं. ट्रान्सलेशन मीन्स what, की तुम्ही मराठी वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकता किंवा तुम्ही काही वाचताय तर तुम्ही त्याचा मिनिंग लावू शकता. हे ट्रान्सलेशनमध्ये होतं. मग आता काही जण विचारतात की याच्यामध्ये ग्रामर येतं का, तर आता ग्रामर ही एक अशी गोष्ट आहे जी येते पण आणि नाही येत पण असंही म्हणेल. आता तुम्ही म्हणाल असं काय, तर एक लक्षात घ्या, ग्रामरमध्ये पार्ट ऑफ स्पीच जो बेसिक ग्रामर आहे ही वेगळी कन्सेप्ट आहे आणि ट्रान्सलेशन करत असताना त्या ग्रामरची गरज लागत नाही. तिथे टेन्सेस असतं, ॲक्टिव्ह वाईज पॅसिव्ह वाईज असेल, टाईप ऑफ सेंटेन्सेस असतील, हे शिकवलं जातं. बट रायटिंग बॅच केल्यानंतर तुम्हाला प्रॉपरली इंग्रजी भाषेची ओळख निर्माण होते. सो ह्यामध्ये रायटिंग बॅचेसमध्ये आपण दोन बॅचेस करतो जनरली, आणि ह्या एक पाचवीच्या खालच्या मुलांसाठी आणि एक पाचवीच्या वरच्या मुलांसाठी अशा दोन सेपरेटली बॅचेस असतात, कारण त्यांना त्यांच्या लेवलचं शिकवलं जातं. जसं की मोठी बॅच आहे त्याला प्रॉपरली सगळा सिलेबस असेल, छोटी बॅच आहे तर त्यांचं सिलेबस थोडंसं कमी असेल. अर्थात याची फीज काय असेल वगैरे तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर कळेलच. सो तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता, त्यानंतर तुम्हाला तिथे डिटेल्स मिळतीलच. हा ग्रुप म्हणजे तुमचा ॲडमिशन्स प्रोसेस नाही आहे किंवा तुम्ही असं म्हणा की तुमची फीज तुम्हाला पे करायची नाही आहे, तुमचं नाव एनरोल करून ठेवायचं आहे ग्रुपमध्ये, जेणेकरून काय होतं बऱ्याच वेळा जेव्हा तुमच्यापर्यंत एखादा उशिरा व्हिडिओ पोहोचतो त्यावेळी ते बॅचचं अनाऊन्समेंट होऊन बरेच दिवस झालेले असतात आणि ते ॲडमिशनसुद्धा स्टॉप झालेले असतात. ते होऊ नये म्हणून मी लवकर ही बॅचचं जे ॲडमिशन्स प्रोसेस आहे किंवा एनरोलमेंट आहे ते मी सुरू करतोय.
इंग्लिश ग्रामर, येस, जसं तुम्हीच खूप आग्रह केला की सर इंग्लिश ग्रामरची बॅच घ्या, कारण शाळेमध्ये इंग्लिश ग्रामर असतं, पार्ट ऑफ स्पीच असेल, बरोबर, ॲडजेक्टिव्हचे प्रकार कोणते, कुठला ॲडजेक्टिव्ह कसं लिहायचा, सफिक्स किंवा नाऊन कसे फॉर्म होतात, ॲडवर्ब्स कोणते असतात, त्यांचे प्रकार कोणते असतात वगैरे, हे सगळं या ग्रामरमध्ये होणार आहे. याच्यामध्ये पण अर्थातच दोन बॅचेस असतील, एक लहान मुलांसाठी आणि एक मोठ्या मुलांसाठी. जरी सिलेबस सेम असला तरी जी लेवल असते शिकवण्याची ती मात्र अर्थातच एक डिफिकल्ट असेल आणि एक इझी असेल. इंग्लिश रीडिंग हे तर तुम्हाला माहितीच आहे, ज्याच्यामध्ये वाचन शिकवलं जातं. आणि येस, बरेच जण म्हणतात की सर एका महिन्यामध्ये इंग्रजी वाचन येतं का? तर मी तुम्हाला प्रॉमिस करतोय, माझ्याकडे आत्ता चाळीसपेक्षा अधिक बॅचेस झालेले आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्याला रिझल्ट मिळतोय. आणि म्हणूनच ही जी ओरल ॲडव्हर्टाइजमेंट आहे, ओरल पब्लिसिटी आहे, माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. फक्त यूट्यूबवर जाहिरात करून एवढे विद्यार्थी येऊ शकणार नाही, ते तुम्हालाही माहिती आहे. इतक्या बॅचेस एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये होणं याचा अर्थ कुठेतरी जेव्हा पालक समाधानी होतात ते त्यांच्या रिलेटिव्समध्ये किंवा त्यांच्या कॉन्टॅक्ट सर्कलमध्ये आपल्या क्लासेसबद्दल ही माहिती देत असतात आणि त्यामुळेच हा तुमचा विश्वास आहे की ह्या बॅचेस सुरू राहतात कंटिन्युअसली. इंग्लिश रीडिंग एक महिन्याचा कोर्स असतो. या सगळ्याच एक एक महिन्याचे कोर्सेस आहेत, फक्त रायटिंग बॅच ही दोन महिन्याची बॅच असते. स्पेलिंग फॉर्मेशन्स ऑफकोर्स, ज्याच्यामध्ये तुम्हाला वाचता तर येतं पण स्पेलिंग मिस्टेक्स होतात, असं ज्यांचा काही प्रॉब्लेम आहे त्यांची ही बॅच असते स्पेलिंग फॉर्मेशन्स. आणि बेसिक अरिथमॅटिक ही थोडंसं इंग्रजीपेक्षा वेगळी गोष्ट आहे, कारण बऱ्याच पालकांना वाटतं की इंग्रजी कठीण आहे आमच्या मुलांचं, पण गणित तसं सोपं आहे. पण बेसिक अरिथमॅटिक म्हणजे तुमच्या मुलांना जे शाळेमध्ये अल्जेब्रा किंवा जॉमेट्री शिकवलं जातं त्याच्या अगोदर येतो बेसिक अरिथमॅटिक. बेसिक अरिथमॅटिक म्हणजे सगळे कॅल्क्युलेशन्स ज्याच्यामध्ये असतील, मग त्याच्यामध्ये आपल्या गणिताच्या ज्या चार मॅथमॅटिकल ऑपरेशन्स आहेत त्या. मग आता तुम्ही म्हणणार, बऱ्याच पालकांचा असा गळ होतो की सर आम्हाला आमच्या मुलांना तर ॲडिशन सबट्रॅक्शन जमतं, बट जर तुम्हाला जरी असं वाटत असेल की ॲडिशन जमतं, डिव्हिजन जमतं, तरी ॲडिशनमध्ये चार प्रकार असतात. डिव्हिजन, मोठे मोठे डिव्हिजन करणं, पॉईंटचे डिव्हिजन करणं, फ्रॅक्शनचं डिव्हिजन करणं, बॉडमास फॉर्म्युला, ह्या सगळ्याच गोष्टी मुलांना माहीत नसतात आणि त्यामुळे त्यांच्या शाळेमध्ये जेव्हा एखादी गणितं, मोठी गणितं येतात त्यावेळी मुलं कन्फ्यूज होतात. सो ही बेसिक अरिथमॅटिक कोर्स जो आहे, आणि विशेष म्हणजे ह्या वर्षातून एकदाच होणारा हा कोर्स आहे, कारण मी बाकीचे दहा महिने मात्र इंग्रजी संबंधितच कोर्सेस आपले सुरू असतात. सो I hope या सगळ्या कोर्सेसबद्दल तुम्हाला माहिती मिळाली असेल. आत्ता जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या पाल्यांचं नाव आपल्या या पुढच्या होणाऱ्या बॅचेसमध्ये तुम्हाला नाव इनरोल करायचं असेल, नाव नोंदणी करून ठेवायची असेल, तर जरूर हा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे, याच्यावर तुम्हाला व्हॉट्सॲप करायचं आहे. स्टुडंट नेम, जे विद्यार्थ्याचं नाव आहे, क्लास आवर्जून लिहा, जेणेकरून दोन बॅचेस ज्या असतील त्याच्यामध्ये मला तुम्हाला त्यांना डिस्टिंग्विश करता येईल. आणि अर्थात तुम्हाला कोणती बॅच हवी, जसं की तुम्हाला याच्यातली कोणती बॅच हवी, किती हव्या बॅचेस त्यांचं तुम्ही मेन्शन करू शकता, म्हणजे त्या त्या बॅचेसमध्ये तुम्हाला मी ॲड करू शकेन. I hope हा व्हिडिओ जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचेल तुम्ही एक निर्णय नक्की घ्याल आणि ह्या समर वेकेशनमध्ये मुलांचं इंग्रजी आणि गणित डेव्हलप करण्याचा नक्की प्रयत्न कराल. धन्यवाद.